केस नीट विंचरतो आय कॉम माय हेअर नीटली मी माझा अभ्यास वेळेवर करतो आय डू माय होमवर्क ऑन टाइम तिने काम करतो आय आय ऑलवेज वर्क ऑन स्लीप मी शिस्त पाळतो आय फॉलो डिसिप्लिन मी मोठ्यांचा आदर करतो आय रिस्पेक्ट योर लीडर्स मी शिक्षकांचा ऐकतो आय लिसन टू माय टीचर्स मी आई वडिलांचा ऐकतो आय ओबे माय पेरेंट्स मी माझ्या आजी आजोबांशी प्रेमाने वागतो आय टॉक आय लव्हिंगली विथ माय ग्रँड पेरेंट्स मी गोड बोलतो स्पीक मी नेहमी सत्य बोलतो I, I speak the truth. मी बोलत I मी बोलत speak मी uh, I well मी कधीच खोटं बोलत बोलत नाही नाही कोणाचं वाईट सगळ्यांशी नीट वागतो मित्रांशी भांडत नाही आय डोंट फायट विथ माय फ्रेंड मी माझ्या मै, मित्र मैत्रिणींचा सन्मान करतो क्लासमेट्स मी सार्वजनिक ठिकाणी आरडाओरडा करत नाही आय डोंट शाउट मी इतरांना त्रास देत नाही आय डोंट ट्रबल अदर्स मी वीज वाया घालवत नाही आय डोंट वेस्ट इलेक्ट्रिसिटी मी अन्न वाया घालवत नाही आय डोंट वेस्ट फूड मी नेहमी स्वच्छता राखतो आय ऑलवेज मेंटेन क्लीन मी रांगेत उभा राहतो आय स्टँड इन अ क्यू मी सार्वजनिक ठिकाणी कचरा फेकत नाही आय डोंट लिटर इन पब्लिक प्लेसेस मी शाळेतील नियम पाळतो आय फॉलो स्कूल रूल्स मी वेळेवर शाळेत जातो आय गो टू स्कूल ऑन टाइम मी शाळेचे काम पूर्ण करतो आय कम्प्लीट माय स्कूल वर्क मी पुस्तक वाचतो आय रीड बुक्स मी दररोज वाचन करतो आय रीड डेली मी अभ्यासात लक्ष देतो आय पे अटेंशन टू स्टडीज मी मोबाईल जास्त वापरत नाही आय आय डोंट यूज टू मच मोबाईल मी टीव्ही कमी पाहतो आय वॉच लेस टीव्ही मी नियमित योगा करतो आय डू योगा रेग्युलरली मी माझ्या आरोग्याची काळजी घेतो केअर ऑफ माय हेल्थ मी दररोज प्रार्थना करतो आय प्रे एव्हरी डे मी देवाची उपासना करतो आय वर्शिप गॉड मी चांगल्या गोष्टी शिकतो आय लर्न गुड थिंग्स मी मोठ्यांकडून सल्ला घेतो आय टेक ऍडवाइस फ्रॉम एल्डर्स मी चुकीच्या वागल्यास माफी मागतो आय से सॉरी वेन आय एम रॉंग मी इतरांचे ऐकतो आय लिसन टू अदर्स मी मदत करायला तयार असतो आय ऑलवेज रेडी टू हेल्प मी गरिबांना मदत करतो आय हेल्प द पूर मी प्राणी आणि पक्ष्यांवर प्रेम करतो आय लव एनिमल्स अँड बर्ड्स मी झाडं लावतो आय प्लांट ट्रीज मी झाडांना पाणी घालतो आय वॉटर द प्लांट्स हे हे परत बोल पर्यावरणाची काळजी घेतो आय टेक केअर ऑफ एनवायरमेंट मी कोणताही वाईट सवयी ठेवत नाही आय डोंट कीप एनी बॅड हॅबिट्स मी नेहमी साफसफाई करतो आय ऑलवेज कीप थिंग्स क्लीन मी माझी स्वली खोली स्वच्छ ठेवतो आय कीप माय रूम क्लीन स्वतःच्या वस्तू जागच्या जागी ठेवतो आय कीप माय थिंग्स इन प्लेस मी मुलांशी नीट बोलतो आय स्पीक नाईसली विथ अदर किड्स मी धैर्याने वागतो आय बिहेव ब्रेवली मी भीती न बाळगता प्रयत्न करतो आय ट्राय विदाउट फियर मी नेहमी काहीतरी नवीन शिकतो I always try, uh, to some, learn something new. मी इतरांना समजून घेतो आय अंडरस्टँड मी चुकीचं वागल्यास स्वतःची चूक मान्य करतो माय मिस्टेक मी इतरांना प्रोत्साहन देतो आय एनकरेज अदर्स मी मी सर्वांसोबत प्रेमाने वागतो I behave kindly with everyone. मी माझ्या शेजारांशी सौजन्याने वागतो आय बीव थँक फॉर वॉचिंग